त्यांच्या काळात नांदत मोती सुखात सारी प्रजा, सुखात सारी शिवरायाने.
आज ज्योत यात्रा निघत आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम तर मी राजमाता जिजाऊ महासाहेब यांना नम्र अभिवादन करते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आपलं रजतनगरी खामगाव ते सिंदखेड राजा ही संस्कार ज्योत आपण घेऊन जात आहोत. या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देते. खामगाव नगरीत हा एक उत्सव म्हणून साजरा केला जातो आणि सिंदखेड राजा येथे पोहोचून तिथे राजमाता यांस नम्र अभिवादन करून पुन्हा रजतनगरी खामगाव येथे आपली ही यात्रा संपूर्ण होते आणि तिथे खामगावात देखील या यात्रेचे खूप उत्साहाने स्वागत केले जाते. मी पुन्हा एकदा राजमाता जिजाऊ महासाहेबात वंदन करते आणि शुभेच्छा देते. धन्यवाद.
विश्वमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचा दोन हजार पंच सव्वीसचा जन्मोत्सव सोहळा मातृतीर्थ BULDHANA जिल्ह्यामध्ये अतिशय हर्षोल्लासात आणि आनंदाने साजरा होतो. त्याच अनुषंगाने हा जन्मोत्सव सोहळा खामगाव शहरात पण अतिशय उल हर्षोल्लासात साजरा होतो. मागील चार मागील तीन वर्षापासून तर हे चौथ्या वर्ष यावेळेस राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त खामगाव शहर, रजतनगरी खामगाव ते मातृतीर्थ सिंदखेड राजा अशा या भागातून राजमाता जिजाऊ अहिल्या सावित्री रमाई संस्कार ज्योत यात्रेचं आयोजन या भागातून केलं जातं. या मातांचे संस्कार संपूर्ण विश्वाला वंदनीय आहेत. हे वंदनीय संस्कार घराघरापर्यंत पोहोचावेत, त्यांनी केलेलं कार्य हे प्रत्येकाच्या हृदयात रुजायला पाहिजे, हाच या संस्कार ज्योत यात्रेचा एकमेव उद्देश असून ही ज्योतयात्रा रजतनगरी खामगाव ते उदयनगर, अमलापूर, चिखली, देऊळगाव महिष, देऊळगाव राजा मार्गे मातृतीर्थ सिंदखेड राजा या ठिकाणी पोहोच पोहोचणार आहे आणि त्या ठिकाणी जी संस्कार ज्योत आहे ही राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या जन्मस्थळी समर्पित होऊन तिथून जिजाऊ माँसाहेबांचे आशीर्वाद दर्शन घेऊन ती ऊर्जा ज्योत घेऊन नंतर बारा तारखेला खामगाव शहरात सायंकाळी आठ वाजेपर्यंत पोहोचणार आहेत. आठ वाजता खामगाव शहरातील ज्योत पोहोचतात. शहरातील प्रत्येक चौका चौकात या ज्योत यात्रेस अभिवादन करण्याकरता व स्वागत करण्याकरता हजारोच्या संख्येने या ठिकाणी शहरातील नागरिक चौकात या ठिकाणी जमलेले असतात. असा हा जन्मोत्सव सोहळ्यानिमित्तचा संस्कार ज्योत यात्रेचा उपक्रम दिवसेंदिवस या उपक्रमाला जनतेचं सहकार्य आणि साथ मिळत आहे. भविष्यातही असंच सर्वांचं सहकार्य आणि साथ या संस्कार यात्रेला मिळेल ही आशा व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.